विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, इयत्ता दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकाबाबत एक महत्त्वाचा जी आर महाराष्ट्र शासनाने प्रसिद्ध केलेला आहे. अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र शासनाचा जी आर काय सांगत आहे, तर लगेचच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहा, जी आरची प्रस्तावना आहे. शिक्षण व शिक्षणाचे साहित्य याचे सार्वत्रिकरण होणे, प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणे, पाठ्यपुस्तक व वह्या यांच्या वजनाने दप्तराचे ओझे वाढले जाणे, दप्तराच्या वाढत्या वजनाने विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर होणारा परिणाम, विपरीत परिणाम व सोबतच राज्यातील खेडोपाडी असणाऱ्या गरीब शेतकऱ्याच्या मुलांना शाळेत शिकायला जाताना पुरेसे लेखन साहित्य उपलब्ध नसणे, या सर्व मुद्द्यांचा विचार करून शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीसपासून इयत्ता दुसरी ते आठवीच्या पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची पाने समाविष्ट करण्याबाबतचा निर्णय शासनाने घेण्या घेतला होता. पहा, या शासन निर्णयातील प्रस्तुत योजनेची यशस्वीता लक्षात घेऊन शालेय वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सदर योजना पुढे सुरू ठेवावी असे नमूद करण्यात आले आहे. संचालक महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती व संशोधन मंडळ बालभारती पुणे यांनी या संदर्भात शासनाच्या असे निदर्शनास आणले आहे की सदर योजना प्रायोगिक तत्वावर असल्याने तसेच पुनश्च याबाबत वेळोवेळी आढावा घेऊन ही योजना पुढे सुरू ठेवण्याबाबत मूळ धोरणात विचार असल्याने सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षात वह्याची पाने समाविष्ट करून पाठ्यपुस्तकाचे वितरण करण्यात आले आहे. तथापि सदर योजनेचा आढावा घेतला असता पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या वह्यांच्या कोऱ्या पानांचा विद्यार्थ्यांकडून शिकवलेल्या घटकाच्या नोंदणी घेण्यासाठी अपेक्षेप्रमाणे उपयोग झाल्याचे दिसून आले नाही. तसेच सदर योजनेचा उद्देश हा दप्तराचे ओझे कमी करणे असा होतो होता, परंतु विद्यार्थी पुस्तके व सोबत वह्या देखील घेऊन येत असल्याचे तसेच पाठ्यपुस्तकातील कोऱ्या पानांचा शैक्षणिक नोंदी घेण्याकरता वापर होत नसल्याचे आढळून आले आहे. त्यामुळे सदर योजनेचा अपेक्षित उद्देश फारशा प्रमाणात सफल झाल्याचे दिसून आले नाही. त्यामुळे त्या ठिकाणी उपरोक्त वस्तुस्थिती विचारात घेऊन त्या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. तर शासन निर्णय असा आहे की शैक्षणिक वर्ष पंचवीस सव्वीस व यापुढे पूर्वीप्रमाणे नियमित पाठ्यपुस्तके वह्यांच्या पानाशिवाय उपलब्ध करून देण्यात यावीत. म्हणजेच या ठिकाणी आता जी पाठ पाठ्यपुस्तकामध्ये वह्यांची जी कोरे पानं होते ती कोरे पानं त्या ठिकाणी आता बंद होणार आहेत. म्हणजेच पुढल्या वर्षी आपल्याला त्या जे वह्यामध्ये नोंदीसाठी त्या ठिकाणी जे कोरे पानं देण्यात आले होते ते पानं आता यापुढे पुस पाठ्यपुस्तकामध्ये असणार नाही. या संदर्भातचा अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर या ठिकाणी अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीसला प्रसिद्ध झालेला आहे. सर्वांनी हा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल सर्वांचा आभार. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.